नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना राज्यात मुख्यमंत्री लाडकी योजना लागू करण्याची घोषणा केली. अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प निवडणुकीस सादर केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प महत्त्वाचा आहे. लाडकी बहीण योजना, मुलींसाठी मोफत शिक्षण, बेरोजगारीसाठी योजना ह्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आल्या आहेत. आता अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री अजित पवार हे म्हणाले की मी मुख्य मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी आणि सर्व समावेशक योजना आहे, कारण या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना सरकारकडून दरमहा दीड हजार रुपये मिळाले जातील. आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे, म्हणजे ती आजपासून सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये बघूयात आपण महाराष्ट्रामधील लाडकी बहीण योजना म्हणजे लाभार्थी ज्या महिलेचं वय असणार आहे ते लागणार एकवीस ते साठ वयोगटातल्या आठ वर्षाला दोन पन्नास पाचशे रुपयापेक्षा कमी उत्पन्न एवढं ते वर्षाला तुमचं उत्पन्न पाहिजे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याची शक्यता किमान तीन पॉईंट पन्नास कोटी महिलांना याचा लाभ होण्याची अपेक्षा आहे. आता यामध्ये मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पण एक आहे. त्यानंतर अर्थसंकल्पात इतर पण काही असे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आज आपण बघूयात, ते शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरलेले आहेत. मध्य प्रदेशच्या कन्या भगिनी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री कन्या भगिनी योजनेची घोषणा. तसेच मुख्यमंत्री महोदय, आम्ही लाडली बहीण योजना राबवत आहोत. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. आता हे जे चार्ट दिसते यामध्ये सगळे असणार आहेत. त्यानंतर एक गॅस सिलेंडर म्हणजेच घरगुती पा परवडण्यासाठी पात्र असलेल्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडरवर मोफत दिले जाणार आहेत. त्यानंतर येते मुख्यमंत्र्याच्या हस्ते छत्तीस कोटीची व्यवस्थापन निर्मला वारी पालखी मार्गाचे व्यवस्थापन प्रतिदिन वीस हजार रुपये मानधन मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय संप्रदाय निगम स्थापना करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक रुपये दराने पीक विमा योजना पण सुरू करण्यात आलेली आहे. गाय दूध उत्पादक पाच रुपये अनुदान पाच जुलैपासून सुरू होणार आहे, म्हणजे गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान एक जुलैपासून चालू होणार आहे, जुलैपासून चालू होणार आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक हेक्टरी पाच हजार रुपये मदत पण दिली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी वीजमुक्त करण्यासाठी सरसकट सौर पंप पण देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याला आता ह्या अर्थसंकल्पातून फायदा तर होणारच आहे, पण तो कशा पद्धतीने होणार आहे हे छोटंसं त्याचं एक अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.